अनेक वर्षांपासून खितपत पडलेल्या मराठा आरक्षणाच्या तिढ्यावर तोडगा काढल्याचं श्रेय घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशीच्या सभेतून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार निशाणा साधला. हे सरकार देणाऱ्यांचं आहे, घेणाऱ्यांचं नव्हे, असं नमूद करत शिंदे यांनी नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावर मराठा आरक्षण गमावल्याबद्दल टीका केली. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ मराठ्यांचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. शिवरायांच्या साक्षीनं मराठा समाजाला आरक्षण देणार अशी शपथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली होती. शनिवारी शिंदे यांनी या शपथेचं स्मरण सर्वांना जाहीरपणे करून दिलं. त्यावर बोलताना शिंदे म्हणाले की हा एकनाथ शिंदे जो शब्द देतो तो पूर्ण करतो. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं शपथ घेतली होती की मराठा समाजाला आरक्षण देणार, हा शब्द मी पूर्ण केलाय. आपण घेतलेल्या शपथेचा पुनरुल्लेख करत शिंदे यांनी आपल्यामुळेच मराठा समाजाला हातून निसटलेलं आरक्षण पुन्हा परत मिळाल्याचं श्रेय घेतलं. त्यामुळे मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिमा दिलेला शब्द पूर्ण करणारा मुख्यमंत्री अशी झाली आहे. घेणारे नव्हे, देणाऱ्यांचे सरकार या उल्लेखातून शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना लक्ष दिलं असतं तर मराठा आरक्षण गेलं नसतं, अशी अप्रत्यक्ष टीकाच शिंदे यांनी केली.